नमस्कार, मी आबासाहेब पंढरीनाथ बारगळ, अंकुर रोपवाटिका, मुंडवाडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही प्रत्येक कंपनी जवळपास 28 व्हरायट्या इथं लावलेल्या आहे. त्याच्यामध्ये आता सध्या आपण ड्रीम येलोपाशी उभं आहे. सर्व सर्व शेतकऱ्यांचं पण एक सांगणं आहे का ड्रीम येलो पण खूप चांगला आहे, मार्केटला मागणी आहे आणि माळीसाठी पण एक साईज माळ दिसते. आणि विशेष म्हणजे ह्या फुलाची जे खासियत आहे, परत आपल्याला नवरात्र, गणपती ह्याच्यामध्ये पण माळ बनवणाऱ्यांना काय दुकानदारांना सारखं एक साईज असल्यामुळे फुलांचे <clears throat> वजनामध्ये पण भरपूर माल येतो, त्यांना पण ते पुरावंसं असं वाटतं. मग दुकानदाराची मागणी, शेतकऱ्याची मागणी, व्यापाऱ्यांचा पण त्याला रिस्पॉन्स चांगला आहे. त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची ड्रीम येलो ह्याच व्हरायटीला मागणी आहे आणि शेतकऱ्यांची जी ऑर्डर आहे, पसंती आहे. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये पण बऱ्याच शेतकऱ्यांना ड्रीम येलो ह्याच व्हरायटीला पसंती दिलेली आहे. लांबचं मार्केट कुठं समजा आपण मुंबई, पुणा, गुलबर्गा असेल, हैदराबाद असेल, अशा मार्केटला ज्यावेळेस त्याची वाहतूक होते कॅरेटमधनं, ज्यावेळेस ते कॅरेट व्यापारी खाली करतो त्यावेळेस ते फूल पूर्णपणे असं दबलेलं असतं. पण ज्यावेळेस तो कॅरेट पलटी मारतो आणि ते फूल पूर्णपणे क्लिअर होतं. हे पण एक व्यापाऱ्यांचा पण अनुभव आहे आणि लोकल दुकानदार जे छोटे दुकानदार असेल त्यांचं पण म्हणणं आहे. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्याचं म्हणणं आहे याच्या फुटवा, झाडाची गिरनरी, त्याच्यानंतर याची उंची एकदम लिमिटेड. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडं फाट्या मोडण्याचा जे प्रॉब्लेम असतो ह्या वरडला जवळपास तो 80% नाहीच आहे, असं शेतकऱ्यांचं एक सांगणं आहे. ड्रीम येलो तर लोकांची पसंती आहेच, पण यांचा अजून एक प्राईम ऑरेंज म्हणून एक व्हरायटी आहे भगव्या कलरमध्ये, तर ती पण एक कलकत्ता जसं कलकत्ता फुल फिटिंग असतात त्या पद्धतीने ती ऑरेंज पण एक व्हरायटी खूप चांगली आहे आणि शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची पण त्या व्हरायटीला खूप मागणी आहे. त्याच्यामुळे बिनधास्त कोणताही शेतकरी या दोन व्हरायट्या यूज करू शकतो, एवढं मी सांगू इच्छितो. नमस्कार.